मध्ये शिवरायांच्या विचारांचा जागर ऋषिकेश पाटील यांच्या सारख्या शिवव्याख्यातांनी भारून टाकलेले वातावरण जय भवानी जय शिवाजी असा गजर करत गावातून विद्यार्थ्यांच्या जल्लोषी सहभागाने निघालेली मिरवणूक लेजिमच्या तालावर विद्यार्थ्यांचा पदन्यास आणि पाळणा गीताच्या माध्यमातून युगपुरुष शिवरायांच्या प्रकट दिनाची गायली गेलेली महती असा भारून टाकलेल्या वातावरणात राधानगरी तालुक्यातील न्यू हायस्कूल ठिपकुर्ली या प्रशालेच्या वतीने शिवजयंती सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला शिव ऋषिकेश पाटील यांनी शिवजयंतीचे औचित्य साधून आपल्या व्याख्यानाच्या व्याख्या माध्यमातून बलिदान शौर्य आणि जिद्दीच्या जोरावर शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचे रंजक शैलीतून वर्णन करून शिवरायांची महती विशद केली पी एस देवकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या व्याख्यान प्रसंगी उपाध्यक्ष विजय चौगले ज्येष्ठ संचालक हिंदूराव चौगले संचालक एस बी एक कल खजानी शिवाजी कांबळे हे मान्यवर उपस्थित होते स्वराज्य निर्मितीसाठी तानाजी मालुसरे नरवीर बाजी बाजीप्रभू देशपांडे यांच्यासारख्या मावळांनी सांडलेले रक्त आणि दिलेले बलिदान यामुळे समान न्याय देणारे स्वराज्य साकारल्याचे सजवलेल्या गाडीतून शिवप्रतिमेची गावातून मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीत सहभागी झालेल्या विद्यार्थिनी पाळणा गीताचे सादरीकरण केले विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरात लेजिंची प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची शाळेच्या आवारात विसर्जन झाले या मिरवणुकीचे संयोजन मुख्याध्यापक बीजे भराडे आणि शिक्षक वर्गाने केले शाहू न्यूज साठी विशेष प्रतिनिधी आकाश पाटील ठिपकुर्ली अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूज ला सबस्क्राईब करा धन्यवाद